हिंगोणा गावाजवळून सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या मोर धरणाजवळील शेतगट क्रमांक बाराशे सत्तावन्न मधील तीन एकर शेतात लावलेले केळीचे झाडं कोणतरी अज्ञातने कापून टाकले आणि पाईप फोडून नुकसान केले. यामध्ये शेतकऱ्याचे तब्बल पंचवीस हजाराचे नुकसान झाले आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात दिनांक दोन november रविवार रोजी रात्री अकरा वाजून दोन मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोणा या गावापासून काही अंतरावर सातपुड्याच्या पायथ्याशी मोर धरण आहे. या धरणाजवळ जयदीप मुरलीधर राणे यांचे शेतगट क्रमांक बाराशे सत्तावन्न आहे. या शेतात प्रशांत शशिकांत चौधरी राहणार हिंगोणा यांनी केळीची लागवड केली होती व ते बटाईने शेत बघत होते. दरम्यान त्यांच्या शेतात कोणतरी अज्ञात व्यक्तीने घुसून दीडशे केळीचे झाडं कापून टाकले आणि शेतातील प्लास्टिकचे पाईप फोडून नुकसान केले. यामध्ये शेतकऱ्याचे पंचवीस हजाराचे नुकसान झाले आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार देवेंद्र पाटील करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.